नमस्कार, आपण पाहत आहात एकच प्रहार न्यूज. पाहुयात काही ठळक आणि महत्त्वाच्या घडामोडी.
आमदार ज्ञानेश्वर पाटील यांचे चिरंजीव विश्वजीत पाटील यांचा अध्यक्षपदाचा अर्ज दाखल. महाराष्ट्रात एकमेकांच्या विरोधात विस्तवही जात नसलेल्या शिंदे सेना आणि उद्धव सेना यांच्या प्रमुख सहभागातून परंडा शहरात शहर विकास आघाडी अस्तित्वात आली असून त्यांनी नगर परिषद निवडणुकीला सामोरे जाण्याचा निर्णय घेतलाय. शिंदे सेनेने सत्तेतील मोठा भाऊ असलेल्या भाजपलाच एक प्रकारे शह देण्याचा प्रयत्न सोमवारी शक्तीप्रदर्शन करत शहर विकास आघाडीने उमेदवारी अर्ज दाखल केले आहेत. परंडा शहरा नगरपरिषद निवडणुकीत शहर विकास आघाडी महाराष्ट्रात शिंदे सेनेविरुद्ध उद्धव सेना असा सामना दररोजच पाहायला मिळतो. त्यातच उद्धव सेना, काँग्रेस आणि श शरद पवार राष्ट्रवादी गट असे तीन पक्ष महाविकास आघाडीत आहेत. तर महायुतीत भाजपा, शिंदे सेना आणि अजित पवारांची राष्ट्रवादी असे तीन पक्ष आहेत. मात्र धाराशिव परंडा नगर परिषद निवडणुकीत शहर विकास आघाडीच्या माध्यमातून मोठा ट्विस्ट निर्माण झाला आहे. सोमवारी परंडा शहर विकास आघाडीच्या उमेदवारांनी कार्यकर्त्यांनी स्वर्गीय माननीय आमदार ज्ञानेश्वर पाटील यांच्या प्रतिमेला अभिवादन करून आज आपले उमेदवारी अर्ज दाखल केले. नगराध्यक्षपदासाठी विश्वजीत पाटील यांनी आपले नामनिर्देशन पत्र सादर केले. यावेळी नगर परिषद कार्यालयात आघाडीच्या कार्यकर्त्यांनी शहर विकास आघाडीचा विजय असो अशी घोषणाबाजी केली. त्यानंतर हे उमेदवार कार्यकर्त्यांसमवेत परंडा नगर परिषद कार्यालयात दाखल दाखल झाले आणि निवडणूक निर्णय अधिकारी निलेश काकडे यांच्याकडे उमेदवारी अर्ज दाखल केले. यावेळी राजकीय पक्षांचे स्थानिक पदाधिकारी आणि कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते.
आलेलो आहोत. या निवडणुकीमध्ये लोकशाही भूममध्ये जिवंत राहिली पाहिजे यासाठी आपण एका विचारानं या ठिकाणी एकत्रित आलेलो आहोत. आणि मी जर पाहिलं ह्या सर्वांचं या ठिकाणी उमेदवारी असेल, आपले नगराध्यक्षाचे उमेदवार असेल, एक चांगली मोठ या ठिकाणी बांधली गेलेली आहे आणि विजय नक्कीच जनशक्ती पॅनलचा या निवडणुकीमध्ये शंभर टक्के होईल याची मला खात्री आहे.
भैयासाहेब, गेल्या निवडणूक जे आज तुमच्या विरोधात उभा आहेत किंवा ते गेल्या वेळेला तुमच्यासोबत असताना तीन टर्म या ठिकाणी निवडणूक जिंकलेले आहेत. यावेळी ते आता तुमच्या विरोधात म्हणजे तानाजी सावंत गटात जाऊन बसलेले आहेत, याबाबत तुम्हाला काय वाटतं?
तीन तारखेला चित्र स्पष्ट होणार आहे आणि तीन तारखेनंतर ते तानाजी सावंत बरोबर राहतील का नाही हेही आपल्याला पाहायचं आहे. आता बघू काय काय होतंय काय काय नाही.
भैया बरोबर होते, माझ्या बरोबर राहिले काही दिवस, असं आहे त्यांचं. हा.
अशाच नवनवीन बातम्या पाहण्यासाठी एकच प्रहार न्यूज चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा, शेअर करा.